हवामान. चंद्रपूर जिल्ह्यात रात्री विजांच्या कडकडाटासह पावसानं हजेरी लावली. जिल्ह्यात वार्षिक सरासरीच्या ब्याऐंशी टक्के इतका पाऊस पडला आहे. सिंचन प्रकल्पही पूर्ण क्षमतेनं भरले आहेत. सध्या इरई धरणाचे दरवाजे सातही उघडले आहेत. नांदेड जिल्ह्यात सर्वदूर मुसळधार पाऊस सुरूच आहे. अनेक ठिकाणी रस्त्यावर पाणी साचल्यानं वाहतुकीसाठी रस्ते बंद झाले आहेत. काही धरणांमधून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातल्या सर्व शाळांना आज सुट्टी देण्यात आली आहे. शंकरराव चव्हाण यांनी विष्णुपुरी प्रकल्पाचे विष्णुपुरी प्रकल्पाचे आठ दरवाजे उघडण्यात आले असून त्यातून ऐंशी अठ्ठ्याऐंशी हजार एकशे त्रेचाळीस क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे. मन्याड नदी दुथडी भरून वाहत असून नंदूरगावचा संपर्क तुटला आहे. पोचमपाड धरणातून पाच लाख क्युसेक विसर्ग सुरू आहे. त्यामुळे मांजरा आणि गोदावरी नदीत पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. जिल्ह्यातल्या सतरा महसूल मंडळात अतिवृष्टीची नोंद झाली आहे. अकोल्यात रात्री ढगफुटी सदृश पाऊस झाला. त्यामुळे शहरातील बहुतांश रस्त्यांवर पाणी साचलं असून निवासी वसाहती पाण्याखाली गेल्या. घरात पाणी शिरल्यामुळे नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. शेती पिकालाही याचा फटका बसला आहे. प्रसारभारती.